आणि आम्ही एकत्र आहोत, राज्यसभा निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त केलाय Congress चे ज्येष्ठ नेते Balasaheb thorat यांनी. महाविकास आघाडी म्हणून एकत्रित निवडणूक लढू असंही Balasaheb thorat यांनी सांगितलंय.
Balasaheb thorat आपल्यासोबत आहेत. ज्या पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे, अचानक आमदार अशोक चव्हाण सोडून गेले, काही आमदार आणखीन त्यांच्यासोबत जाणारे अशी देखील माहिती आली.
नाही, कोण आमदार जाणार अजून तर मला दिसलेलं नाही. एकटे अशोक चव्हाण गेलेले आहेत. मला असं वाटतं की आम्ही अत्यंत इंटॅक्ट आहोत आणि चांगल्या पद्धतीनं राज्यसभेची निवडणूक जिंकू आम्ही आणि आम्ही लोकसभेची निवडणुकीमध्ये सुद्धा आघाडी म्हणून यशस्वी रीतीनं आम्ही निर्णय देऊ.
तब्बल दोन तास चर्चा झाली पवार साहेबांसोबत. काय साधारणपणे चर्चा झाली? आगामी
नाही, साधारण ओव्हरऑल सगळी चर्चा झाली, स्ट्रॅटेजी आम्ही ठरवली कशा पद्धतीनं आघाडी म्हणून आम्हाला पुढे जायचं आहे.
जागा वाटपाचा अद्याप फायनल झालेलं नाही.
हां, नाही होईल ते, फार वेळ लागणार नाही.
जागा वाटप अद्याप फायनल झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या बाबत निर्णय फायनल झालाय? वंचित आघाडीचा वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातला निर्णय.
बोलू आम्ही त्यांच्याशी बी चर्चा आहे आमची. आम्ही एकत्र पद्धतीनं आघाडी म्हणून लढणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.